मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नववर्षापूर्वी सरकारचीभेट, पेन्शनच्या रकमेत वाढ, आता जानेवारीपासून येणार खात्यात वाढीव पेन्शनचे रुपये. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नियमानुसार तीन लाख रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले चाळीस वर्ष वयोगटातील विधवा आणि एक लाख ऐंशी हजार रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले पंचेचाळीस वर्ष वयाचे अविवाहित स्त्री आणि पुरुष या पेन्शनसाठी पात्र आहेत. नवीन वर्षापूर्वी हरियाणाचे मनोहरलाल खट्टर यांनी पेन्शनबाबत आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील विधुरांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची घोषणा राज्य सरकारने केली असून या अंतर्गत आता विधुर निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत विधुरांच्या खात्यावर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन पाठविण्यात येणार आहे. हे दर एक डिसेंबर दोन हजार तेवीस पासून लागू होतील. अशा परिस्थितीत डिसेंबरची पेन्शन सात जानेवारीला मिळेल तर जानेवारीची पेन्शन फेब्रुवारीमध्ये दिली जाईल. नवीन वर्षापासून तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. मित्रांनो, अलीकडेच मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली होती की राज्य सरकारने विधुर आणि अविवाहित लोकांनाही सामाजिक सुरक्षा पेन्शन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यात आतापर्यंत बारा हजार आठशे ब्याऐंशी विधुर आणि दोन हजार सव्वीस अविवाहितांची ओळख पटली असून त्यांना एक डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पेन्शन मिळण्यास सुरुवात होईल. सध्या सत्तावीस हजार रुपये पेन्शन दिले जात असून आता नवीन वर्षामध्ये पेन्शन तीनशे रुपयांनी वाढवून तीन हजार रुपये होणार आहे. वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असलेले चाळीस वर्ष वयोगटातील विधुर आणि एक लाख ऐंशी हजार रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले पंचेचाळीस वर्ष वयाचे अविवाहित स्त्री व पुरुष या पेन्शनसाठी पात्र आहेत. वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर हे दोन्ही वरील श्रेणी प्राप्त आहेत. लाभार्थी वृद्धापकाळ सन्मान भत्त्याच्या पात्रतेनुसार वृद्धापकाळ सन्मान भत्ता योजनेत रूपांतरित केले जातील. वृद्धांनाही नवीन वर्षापासून तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये सी एम खट्टर यांनी वृद्धांच्या वृद्धापकाळ पेन्शनमध्ये दोनशे पन्नास रुपये वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर आता वृद्धांनाही नवीन वर्षापासून दोन हजार सातशे पन्नास रुपये ऐवजी तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. नवीन दर एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून लागू होतील, म्हणजेच त्याचे फायदे फेब्रुवारीपासून मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.